जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या TET exam 2025ची जी काही नवीन तारीख आहे तर ती तारीख सध्या डिक्लेअर झालेली आहे. टीईटी परीक्षा जी आहे तर ती सध्या बघा आता होणार आहे. तर त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला माहिती आहे की टीईटी परीक्षेची जी काही न्यूज आलेली आहे तर ती न्यूज तुम्ही सर्वांनी आजच्या दिवसाला वाचली देखील असेल. तर त्याच्यामध्ये सविस्तर आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत की जे काही येत्या 23 नोव्हेंबरला नेमकी टीईटी परीक्षा ह्या ठिकाणी बघा खरंच होणार आहे का, किंवा ह्याच्यामध्ये जे काही टीईटी संदर्भात नोव्हेंबर महिन्यामध्ये जी काही डेट देण्यात आली 23 तारीख, तर ही 23 तारखेलाच त्या ठिकाणी परीक्षा होऊ शकते का, नेमकं नोटिफिकेशन असेल तर ते कधीपर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकतो ते देखील संपूर्ण आपण बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये बघा जी काही पुढारी वृत्तसेवा आहे तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी जी बातमी आहे तर ती बातमी आली आहे. आता इथं काय म्हटलं होतं की जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षा घेण्याची जोरदार तयारी ह्या ठिकाणी टीईटी परीक्षा घेण्यासंदर्भात जी तयारी आहे तर ती सध्या बघा सुरू करण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये नोव्हेंबर महिन्यात 23 तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याचे माहिती जी आहे तर ती राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी संबंधित जे काही पुढारी वृत्तसेवाचे प्रतिनिधी आहे तर त्यांना इथं दिलेली आहे. आता ही जी काही बातमी आहे तर ती बातमी बघा ह्या ठिकाणी 100% खरं आहे, कारण ह्या ठिकाणी जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा सध्या बघा घेतली जाणार आहे. आता त्याच्यासाठी वेगवेगळे जी काही कारणे आहेत त्याच्यामधलं महत्त्वाचं जे काही कारण आहे ते देखील सध्या बघा ह्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आले. त्याच्यामध्ये ह्याच्यात त्यापूर्वी बघा इथं काय म्हटलेलं आहे की सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने जी तयारी आहे तर ती जोरदार इथं सुरू झालेली आहे. एकंदरीत संपूर्ण राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या सर्व व्यवस्थापनातील परीक्षा मंडळे असेल, सर्व माध्यम अनुदानित, विनो अनुदानित, कायम विनो अनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. टीईटी परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्या अनुषंगाने या ठिकाणी बघा अर्ज बिनचूक असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. येत्या काही दिवसात टीईटी परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेसंदर्भात जे काही संपूर्ण वेळापत्रक ह्या ठिकाणी जाहीर होणार आहे. म्हणजे जे काही वेळापत्रक आहे तर ते मे बी आपल्याला या ठिकाणी मंथ एंडिंगपर्यंत इथं पाहायला मिळू शकतं. आता त्याच्यामध्ये संपूर्ण परीक्षा घेण्यासाठी किमान 2 महिने ह्या ठिकाणी आधीपासून तयारी जी आहे तर ती सुरू करावी लागते आणि परीक्षेचा रीतसर जी जाहिरात प्रसिद्ध करणे असेल, उमेदवारांचे अर्ज मागवणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे इत्यादी सर्व प्रक्रिया ह्या ठिकाणी पार पाडावे लागतात. म्हणून परीक्षा जी आहे तर ती सप्टेंबर महिन्याच्या वेळापत्रक ह्या ठिकाणी बघा जाहीर केले तरच नोव्हेंबर महिन्याच्या परीक्षा त्या ठिकाणी घेणं शक्य होणार आहे. आणि नोव्हेंबर महिन्यात 16 तारीख आणि ज्या काही 23 तारीख अशा ज्या 2 तारखा आहे तर त्या 2 तारखा सध्या तरी ह्या ठिकाणी निश्चित करण्यात आल्या आहे. आता ही परीक्षा घेण्यामागचं सर्वात महत्त्वाचं जे काही कारण आहे तर ते देखील इथं बघा देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये इथं बघा म्हटलेलं आहे की अनुत्तीर्ण उमेदवारांना ह्या ठिकाणी जी काही संधी आहे तर ती संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये कारण काय दिलेलं होतं की सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच शिक्षकी सेवेत असलेल्या परंतु TET अनुत्तीर्ण उमेदवारांना TET परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच TET उत्तीर्ण न झाल्यास त्यांना स्वेच्छा निवृत्ती देऊन त्यांच्या जागेवर TET उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्यासंदर्भात सुतोवाच केले ह्या ठिकाणी आहे. या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे, परंतु शिक्षकी पेशातील संबंधित उमेदवारांना नोव्हेंबर महिन्यात होणारी TET परीक्षा उत्तीर्ण होण्याची एक चांगली संधी या ठिकाणी निर्माण झाल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजे जे काही सध्या बघा महत्त्वाचं या ठिकाणी माननीय सध्या बघा न्यायालयाने जो काही आदेश दिलेला आहे, जे शिक्षक सध्या ऑलरेडी जॉईन आहे आणि ते TET पात्र त्या ठिकाणी बघा नसेल तर त्या अशा शिक्षकांना, अशा उमेदवारांना जी काही TET उत्तीर्ण करण्याच्या ज्या सूचना आहेत तर त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. आता त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे जी TET परीक्षा आहे तर ती TET परीक्षा इथं सध्या बघा घेणं त्या ठिकाणी 100% इथं फिक्स त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून TETचा जो अभ्यास करत असेल तर त्या उमेदवारांनी सध्या अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. तुम्हाला काही त्या संदर्भात PDF किंवा ज्या काही माहिती पाहिजे असेल, लेक्चर असेल तर ते आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट देखील आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. संपूर्ण फ्री तुम्हाला जे काही सध्या PDF असेल किंवा अभ्यासक्रमासंदर्भात साहित्य असेल ते देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देऊ. बाकी अवेलेबल आहे ते देखील तुम्ही टेलिग्राम चॅनल चेक करू शकतात. लिंक व्हिडिओचा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे भरपूर PDF स्वरूपात पुस्तकं असेल, नोट्स असेल तर त्या तिथं अवेलेबल आपण करून दिले आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकतात. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं या ठिकाणी बघा जी काही माहिती आहे तर ती माहिती इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये जे काही अध्यक्ष महोदय आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, तर त्यांचं देखील स्टेटमेंट होतं. त्याच्यामध्ये राज्य परीक्षा परिषदेकडून येत्या 23 नोव्हेंबरला राज्यात TET परीक्षा घेण्यात येण्याचं ह्या ठिकाणी बघा नियोजन करण्यात येत आहे. त्या संदर्भातील पूर्वतयारी सुरू असून येत्या काही दिवसांमध्ये परीक्षेसंदर्भातील संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येईल आणि त्यानुसार राज्यात ऑफलाईन पद्धतीने परीक्षा पार पडणार असं या ठिकाणी डॉक्टर नंदकुमार बेडसे सर, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं, त्यांचं देखील इथं स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे. म्हणजे इथं जवळपास 100% TET परीक्षा आहे तर ती सध्या बघा इथं होणार आहे. आता ह्याच्याच सोबत तुमचं जो काही CTET परीक्षा आहे, ह्या ठिकाणी सेंट्रलची, तर त्याची देखील डिसेंबरच्या जवळपास या ठिकाणी डिसेंबर जानेवारीमध्ये ती देखील परीक्षा इथं मे बी होऊ शकते. तर तुमचं एकाच ह्या ठिकाणी प्रिपरेशनमध्ये TET आणि CTETचं एकाच प्रिपरेशनमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी जी परीक्षा आहे तर ती उत्तीर्ण इथं करू शकतात. म्हणजे डबल तुम्ही परीक्षा इथे त्या ठिकाणी संधी आहे तर ती संधी तुम्हाला मिळालेली आहे. म्हणून आताच जे काही ह्या संदर्भात बघा अभ्यास असेल तर तो तुम्ही सुरू ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बाकी प्लेलिस्ट वगैरे आहे त्या देखील तुम्ही बघू शकता. संपूर्ण तुम्हाला प्लेलिस्ट देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर देण्यात आले आहे, ते देखील तुम्ही TET संदर्भात बघा. तसंच नवीन जे काही लेक्चर असेल ते देखील आपण अपलोड करणार आहोत, ते देखील तुम्ही बघू शकता. तर हे महत्त्वाचं TET संदर्भात जी काही न्यूज आहे तर त्या संदर्भात होतं. तर परीक्षा 100% होणार. तर सध्या आताच तुम्ही अभ्यासाला लागा. तर ही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नोट संदर्भात असेल किंवा इतर जे काही TETच्या अनुषंगाने किंवा CTETच्या अनुषंगाने काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट तुम्ही नक्की करू शकता, त्याच्यावर तुम्हाला आपण योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या तरी हे एक महत्त्वाचं बघा अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढे एखाद्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.